येवला तालुका पोलीस पाटील संघाची कार्यकारिणीची निवड खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर प्रक्रिया जिल्हा पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यात तालुका अध्यक्षपदी तांदूळवाडीचे पोलीस पाटील मारुती पिंगट यांच्या अध्यक्षपदी, उपाध्यक्षपदी नंदकुमार जगताप व शकुंतलाताई चव्हाण, कार्याध्यक्षपदी बापू कुदळ पाटील, सचिवपदी नितीन पाटील गायकवाड, सहसचिव संजय पाटील बच्छाव, संघटक सुरेश दाभाडे, खजिनदार बालनाथ पानसरे पाटील यांची निवड करण्यात आली. यावेळी शहर पोलीस स्टेशनचे कोटमे पाटील, खोकले पाटील, मढवई पाटील, लव्हाळे पाटील, गांगुर्डे पाटील, पवार पाटील, देवडे पाटील तसेच तालुका पोलीस स्टेशनचे अध्यक्ष सावळे पाटील, आहेर पाटील, घुमरे पाटील, सुभाष पाटील, शेलार, कातकाडे पाटील, गाडे पाटील, काळे पाटील, भागवत पाटील, झालटे पाटील, पुरकर पाटील, चौधरी पाटील, वैद्य पाटील, देवरे पाटील, सुनील कदम, भड पाटील, निलेश वाघ, विशाल काटे, कोटकर, ठाकरे पाटील, अमोल कोल्हे, पान पाटील, साळवे पाटील, चव्हाण पाटील, गायकवाड पाटील, खानदेशी परदेशी पाटील, खोडकेताई, प्रीतीताई दोवडे, वंदना राऊत, शीतल काळे, राजपूत मॅडम, बोराडे पाटील, गोरे पाटील, जाधव पाटील तसेच तालुक्यातील सर्व पोलीस पाटील उपस्थित होते.